नमस्कार. मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी. सहा महिन्यापूर्वी स्थापन झालेल्या मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांच्या मंत्रिमंडळामध्ये Chhgan Bhujbal यांचा समावेश झाला नाही आणि त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त करत हा शेर माध्यमांसमोर ऐकवला होता. कालच Chhgan Bhujbal यांचा राज्य मंत्रिमंडळामध्ये कमबॅक झालं आणि मला त्यांनी ऐकवलेला हा शेर आठवला. कुणी काय मत बनवायच्या आतच भुजबळ मंत्रिमंडळात सामील देखील झाले. साधारणपणे चार महिन्यापूर्वीच जेव्हा Dhananjay Mundhe Santosh Deshmukh प्रकरणात अडचणीत आले होते आणि त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला करा अशी मागणी जोर धरू लागली होती, तेव्हाच मी एक व्हिडिओ बनवला होता, तो मुंडे आउट भुजबळ इन. आता भुजबळांच्या मंत्रिमंडळातील एंट्रीने सगळ्यात मोठी गोची कुणाची झाली असेल तर ती शरद पवारांच्या राष्ट्रवादीची. मागील काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगलेल्या असतानाच अजित पवारांनी भुजबळांना आत घेऊन या चर्चांना पूर्णविराम तर दिला नाही ना, अशी शंका घ्यायला निश्चितच वाव आहे. कसा तो जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. Chhgan Bhujbal हे नावाप्रमाणेच राज्यातील एक हेवीवेट नेते म्हणून ओळखले जातात. ओबीसी विशेषतः माळी समाज हा Chhgan Bhujbal यांच्या मोठ्या प्रमाणात पाठीशी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळेच त्यांचा राज्य मंत्रिमंडळात पहिल्याच यादीत समावेश होईल असा जाणकारांचा त्यावेळी अंदाज होता. मात्र हा अंदाज सपशेल फोल ठरवत अजित पवारांनी त्यावेळेस छगन भुजबळांना डावललं. आक्रमकपणा हा भुजबळांचा स्थायी भाव असल्यानं शांत बसतील ते भुजबळ कसले. त्यांनी थेट अजित पवारांवरच प्रहार करायला सुरुवात केली. पक्षाध्यक्ष म्हणून अजित पवारांकडे न जाता ते मुख्यमंत्री Devendra Phadnavis यांच्याकडे गेले. त्याचप्रमाणे माध्यमातूनही त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून देखील दाखवली. तरी देखील Ajit Pawar काही बदले नाहीत, ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले. मात्र नंतरच्या काळात धनंजय मुंडेंचा पाय Santosh Deshmukh प्रकरणात अधिकच खोलात गेला आणि दादांना त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. दरम्यानच्या काळात राज्याच्या राजकारणात मनोमिलन आणि एकीकरणाची जणू काही लाट आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र येण्याचा उमाळा अनेकांना फुटत असतानाच दोन्ही राष्ट्रवादीलाही मनोमिलनाच्या उकळ्या फुटू लागल्या होत्या. यात भर म्हणून की काय, रामदास आठवलेंनी देखील सांगून टाकलं, जर हे दोघे एकत्र येत असतील तर आम्हालाही आता विचार करावा लागेल. राज आणि उद्धव तर एकाच कार्यक्रमात समोरासमोर आले होते. मात्र Sharad Pawar आणि Ajit Pawar मागील काही दिवसात चार ते पाच वेळा एकत्र आले. त्यामुळेच या चर्चांना अधिकच बळकटी मिळत गेली. खुद्द शरद पवारांनी यावर भाष्य करून एकीकरणाचा हा चेंडू सुप्रिया सुळेंच्या कोर्टात टोलवला होता. अजित पवारांनी मात्र या काळात कोणतीच प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र काल त्यांनी छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश करून मनोमिलनाच्या फुग्यालाच टाचणी लावण्याचं काम केलं. आता अजित पवारांच्या डोक्यात तसंच जर काही असतं तर त्यांनी मंत्रिमंडळात ही जागा रिक्त ठेवण्याचं काम केलं असतं.
असंही छगन भुजबळांची नाराजी थोपवण्यात ते थोडेफार यशस्वी झाले देखील होते. खरं तर एकीकरणाची ही पुडी शरद पवारांनीच माध्यमातून सोडली होती आता असं बोललं जात आहे. त्याला कारणही तसंच होतं, कारण पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक जण सध्या कुंपणावर बसलेले असल्यानं आणि त्यांना थोपवण्यासाठीच हे पिल्लू त्यांनी सोडल्याचं समजतंय. विशेषतः माजी मंत्री जयंत पाटलांच्या बाबतीत सध्या बऱ्याच वावड्या उठत होत्या. त्यातही दोन्ही राष्ट्रवादीचं एकीकरण झालंच तर Jayant Patil आणि Rohit Pawar यांना संधी मिळू शकली असती, पण अजित पवारांच्या कोट्यातील ही एकमेव जागाही आता भरल्यानं एकीकरणाच्या चर्चांना आता कुठलाही अर्थ राहिला नाही. मुळातच अजित पवारांना सध्या अशा एकीकरणाची काहीही आवश्यकता नाही. त्यांची पाचही बोटं सध्या तुपात आहेत. एकीकरणाची खरी गरज आहे ती Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीला. एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास जर आपण पाहिला तर फडणवीसांची पाच वर्ष आणि एकनाथ शिंदेंची अडीच वर्ष ही साडेसात वर्ष वगळता शरद पवारांनी येनकेन प्रकारे राष्ट्रवादीला सत्तेमध्ये बसवलेलं आहे. कायमच सत्तेची चटक लागलेल्या आणि सत्तेशिवाय राहू न शकणाऱ्या राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांचे चुळबुळ शरद पवारांनी कधीच हेरली आहे आणि त्याला दोन्ही राष्ट्रवादीचं एकीकरण हाच एकमेव पर्याय असल्याचंही ते जाणतात. केंद्रात Supriya Sule तर राज्यात Jayant Patil, Rohit Pawar यांच्यासह अनेकांचं बस्तान त्यांना बसवायचं आहे. तर दुसरीकडे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेत Mahavikas Aaghadi ला सोबत घेऊन लढवणे त्यांना आता अडचणीचं वाटू लागलेलं आहे. कारण भाजप महाराष्ट्रावरील आता त्यांची पकड ढिली होऊ देणार नाही याची जाणीव देखील त्यांना झालेली आहे. मात्र अजित पवारांनी त्यांच्या या साऱ्या मनसुब्यावर पाणी फिरवताना स्वतःचं स्थान मात्र बळकट करण्यात यश मिळवलेलं आहे. भुजबळांना मंत्रिमंडळात सामील करून त्यांनी ओबीसींची नाराजी तर दूर केलीच आहे, पण त्याचबरोबर आपला Mahayuti सोबत जाण्याचा निर्णय कसा योग्य होता हे दाखवण्यात ते देखील यशस्वी झालेले आहेत. Chhgan Bhujbal आणि Ajit Pawar यांच्यातील कोल्ड वॉर संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. पण आगामी काळातील महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजित पवारांनी हा कडवा घोट घेतलाय हेही तितकंच सत्य आहे. एकीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यासह विरोधी महाविकास आघाडीकडून भुजबळांच्या मंत्रिमंडळातील या समावेशाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भुजबळांच्या आणि त्यांच्या यापूर्वीच्या भेटीत जो त्यांना शब्द दिला होता आणि त्यानंतर भुजबळ शांत झाले होते, तो शब्द फडणवीसांनी खरा करून दाखवला असंही या निमित्तानं सांगितलं जात आहे.
तर दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची ये तो अभी झाकी है, Jayant Patil Rohit Pawar अभी बाकी है असं जरी म्हटलं असलं तरी अजित पवारांनी भुजबळांचा समावेश करून आपल्या सत्तेचा कोटा पूर्ण देखील केला आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शेवटी शरद पवारांचं आजवरचं राजकारण पाहता पवारांच्या मनातलं कधीच कुणालाच कळलेलं नाही, तरी देखील ते इतक्या सहजासहजी भाजपच्या पंक्तीत जाऊन बसतील असं आज तरी वाटत नाही. सत्ता नसताना कार्यकर्ते सांभाळणं, मतदारसंघामध्ये संपर्क वाढवणं आणि मतदारसंघामध्ये निधी आणणं हे फार मोठं जिकिरीचं काम असतं आणि याचा अनुभव गेले अडीच वर्ष Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदारांनी घेतलेला आहे. त्यामुळेच विधानसभा निवडणूक झाल्या झाल्याच अनेक पराभूत आमदारांनी देखील अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत येण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र अजित पवारांनी त्यांना वेट अँड वॉचचा सल्ला दिला होता, कारण अजित पवारांनाही माहीत होतं की आता Mahayuti च्या वळचणीला देखील उभं राहायला जागा नाही. एकीकडे अजित पवारांनी त्यांना वेट अँड वॉचचा सल्ला दिला तर दुसऱ्या बाजूला स्वतः पक्षामध्ये जातीनं लक्ष घालून पक्ष बळकट करण्यावर भर दिला. Chhgan Bhujbal यांच्या मंत्रिमंडळातील समावेशानं त्यांनी ओबीसींची नाराजी तर दूर केलीच, पण त्याचबरोबर पक्षावर आपली आजही तेवढीच पकड असल्याचं सिद्ध देखील केलेलं आहे. कारण जर अजित पवारांनी मनोमिलनाचा मार्ग स्वीकारला तर पक्षावरील त्यांची पकड ढिली होऊ शकते याची जाणीव अजित पवारांना देखील आहे. त्यामुळेच त्यांनी सध्या सगळ्यांना फक्त थांबा आणि पहा असा सल्ला दिलेला आहे, तर दुसरीकडे पक्षावरची आपली पकड अधिकाधिक मजबूत करण्यावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. एकूणच काय, सध्या तरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास थोडं वाट पाहावी लागणार आहे. Chhgan Bhujbal यांच्या मंत्रिमंडळातील समावेशानं दोन्ही राष्ट्रवादीतील एकीकरणाचा फुगा आता फुटलेला असून मनोमिलनाची वाट त्यांची अधिकच बिकट झालेली आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.